जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. असं म्हणतात की विनाशकाले विपरीत बुद्धी. विनाश जवळ येत असला की व्यक्तीची बुद्धी त्याच्या चांगल्याच्या विपरीत, त्याच्या भलं होण्याच्या विपरीत चालायला लागते आणि तो स्वतःच्या वाईटाकडे मार्गक्रमण करतो. तशीच काहीशी गत आज भाजपा संघ याच्या विरोधकांची झालेली आपल्याला दिसून येते. मी काही संघ भाजपाचा प्रवक्ता नाही किंवा मला काही त्यांच्याकडून मानधन मिळत नाही, पण जेव्हा असा मूर्खपणा आपण बघतो किंवा अशा हास्यास्पद गोष्टी आपण बघतो तेव्हा असं वाटतं की खरोखरच आज विरोधक हे विरोधकांच्या बाजूने का बसलेले आहेत, ते सत्तेत का नाहीत, ते विरोधकांच्या भूमिकेत का आहेत, ते आपल्या सहज लक्षात येऊ शकतं. एक तर आपण नेते इतके महान निवडलेले आहेत आपले, ज्यांचे नेतेच राहुल गांधीसारखे आहेत, त्यांच्याकडून आपण अपेक्षा तरी काय ठेवणार, हाही मोठा प्रश्न आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी एक पोस्ट समाज माध्यमांवर फिरत आहे. बऱ्याच ठिकाणी ती पोस्ट चर्चेला सुद्धा जात आहे. त्याचं कारण असं आहे की एक दावा केला जातो भाजपाकडून, नेहमीच भाजपाच्या समर्थकांकडून, की भाजपा सत्तेत आल्यापासून आतंकवादी हल्ल्यांची संख्या कमी झाली, मेजर टेररिस्ट attack झालेले नाही आहेत, आतंकवाद हा आटोक्यात आलेला आहे. अशा पद्धतीचं बऱ्याचदा आपण बघतो की अशा दावा भाजपा आणि भाजपा समर्थकांकडून केला जातो. त्याला काउंटर करण्यासाठी 2014 पासून ते 2023पर्यंत किती टोटल आपल्या देशामध्ये आतंकवादी हल्ले झालेत त्याची एक यादी काही लोकांनी समाजमाध्यमांवर टाकली, खास करून शिवसैनिकांनी. आणि ती यादी टाकल्यानंतर जसं मी म्हटलं की विनाशकाले विपरीत बुद्धी, तशातली एक गोष्ट माझ्या लक्षात आली, ध्यानात आली. काही लोकांना ती यादी अफेक्ट करू शकते, त्या यादीमुळे काही लोकांवर परिणाम होऊ शकतो. मी कमेंटमध्ये सुद्धा एक व्यक्ती बघितला बोलताना की बरं झालं आम्हाला सांगितलं, आम्ही तर या भ्रमातच होतो की भाजपा आल्यापासून देश सुरक्षित हातात आहे, बरं झालं ही यादी टाकली वगैरे वगैरे. आहेत अशी लोकं. जगात प्रत्येक प्रकारची लोकं आपल्याला भेटतात, व्यक्ती तितक्या वल्ली. पण थोडासा जर का आपण याच्यावर विचार केला की 2014 ते 2023पर्यंत हे जे आपण हल्ले बघितले, तर मग तुलना आलीच. आणि विशेष म्हणजे की या हल्ल्यांची तीव्रता, हे हल्ले कुठं झालेत, सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. पहिल्यांदा तर काही लोकांनी ती यादीच फेक आहे म्हणून ती मोडीत काढण्याचा प्रयत्न केला, पण मी प्रत्येक तारीख, जागा आणि स्थळ ते हल्ल्याचं बघितलं. गुगल सर्च केल्यानंतर लक्षात आलं की बाबा किती इंज्युअर्ड झालेत, खरोखर ते हल्ले झाले आहेत का, तर 100% ती जी हल्ल्यांची यादी आहे ती यादी खरी आहे. जवळपास 2014 ते आतापर्यंत म्हणजे 2023पर्यंत, म्हणजे 2024पर्यंत जे सगळी हल्ल्यांची संख्या तिथे दिलेली आहे ती जवळपास 27 आहे. तर 27 हल्ले हे झालेले आहेत का, तर 100% हे 27 हल्ले झालेले आहेत.
आता असं कोण म्हणालं की देशामध्ये अमुक एका व्यक्तीची सत्ता आल्यानंतर सर्व म्हणजे संपूर्णतः आतंकवादी हल्ले समाप्त होतील? पहिली गोष्ट, आपल्याला आतंकवाद आणि आतंकवादाची फिलॉसॉफी काय हे लक्षात घेणं गरजेचं आहे. हे मुजाहिदीन जे असतात, हे जे आतंकवादी असतात, हे जे सुसाईड बॉम्बर असतात, ह्यांना ज्यांना गजवाई हिंद करायचं आहे, आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की यांना काही देणं घेणं नाही आहे सरकार कोणाचं आहे. उद्या ब्रह्मदेवानेही आपल्या हिंदुस्थानामध्ये जर का सत्ता हातात घेतली तर हे तिथे सुद्धा बॉम्ब फोडतील, कारण की ते ब्रह्मदेवाच्याच विरोधात आहेत. आपण हे समजून घेतलं पाहिजे की हे सुसाईड बॉम्बर असतील किंवा हे जे अटॅकर असतील, हे जे आतंकवादी हल्ले करतात, हे एका लिमिटमध्ये आटोक्यात येऊ शकतात, हे संपू शकत नाही. 2014 पासून ते 2024 पर्यंत केवळ भारताचीच नव्हे तर तुम्ही संपूर्ण जगाची परिस्थिती बघा काय झालेली आहे. संपूर्ण जगामध्ये आतंकवादी हल्ल्यांचं प्रमाण कशा पद्धतीनं वाढलेलं आहे हे बघा. संपूर्ण जग त्रासात आहे. श्रीलंकेपासून तर जर्मनीपर्यंत, तुम्ही आपलं स्वीडन म्हणू नका, जर्मनी म्हणू नका, कुठलाही युरोपियन देश म्हणू नका, सगळीकडे सगळीकडे ह्या हल्ल्यांची, ह्या उठावांची, ह्या अराजकतेची तीव्रता ही वाढलेली आहे सगळीकडेच. मोठमोठाले attack आपल्याला या दरम्यान झालेले दिसतील, पण केवळ भारतामध्येच ते अशा होतात त्याच्यातला काही भाग नाही. पण हे जे 27 attack आहेत, ह्या 27 attack यांची जर का तीव्रता बघितली, एक पुलवामा जर का सोडलं तर याची तीव्रता कमी आहे. आणि विशेष म्हणजे यातले सर्वच हल्ले हे आतंकवादी हल्ले नाही, काही नक्सली हल्ले आहेत. नक्सली हल्ल्यांवर बोलण्याचा अधिकार डाव्यांना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि शिवसेनेच्या म्हणजे उबाठा सेनेच्या लोकांना आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यांना नैतिक अधिकार त्याचा आहे का? जय भीम नावाचा चित्रपट रिलीज झाल्यानंतर अर्बन नक्सली आणि नक्सल समर्थकांना, नक्षलवाद्यांना क्रांतिकारी म्हणून एक लेख ज्या सामनामध्ये संजय राऊत यांनी लिहून आणला होता, तो लेखही आज उपलब्ध आहे, तुम्ही कुठेही बघू शकता. त्या लेखावर मी एक स्वतंत्र व्हिडिओ केला होता. कृष्णा देसाई मारला गेले, कोण मारले तो विषय नाही, पण कृष्णा देसाई मारला गेले जे कम्युनिस्टांचे एक मोठे नेते होते, आणि तेव्हापासून जी शिवसेना उदयास आलेली आहे, ज्या लाल बावट्यांच्या नाकावर टिचून छाताडावर पाय देऊन शिवसेना उभी झालेली आहे, आज त्या शिवसेनेच्या सभांमध्ये लाल झेंडे, लाल बावट्याचे झेंडे आपल्याला दिसतात. त्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव काय असू शकतं? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा आत्मा किती दुखत असेल याची आपण कल्पनासुद्धा करू शकत नाही. ते आपल्या पेडणेकर बाईंना विचारा, दिवा फडफड्या की नाही फडफड्या तो, असे कित्येक दिवे फडफडत असतील आज बाळासाहेबांच्या हृदयामध्ये. आज इतकं वाईट परिस्थिती झालेली आहे आज उबाठा सेनेची की तुम्हाला कम्युनिस्टांच्या घरी जी हुजूरी करावी लागते. तुम्हाला नक्षलवादी हल्ल्यांवर बोलण्याचा अधिकार आहे का? नक्षलवादी हल्ले तर तुम्ही त्यातले सोडूनच द्यायला पाहिजेत, कारण की ते तुमचेच बंधू आहेत. तुमच्याच बांधवांनी, क्रांतिकारकांनी केलेल्या हल्ल्यांच्या विरोधात तुम्ही बोलू कसे शकता? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. राहिला प्रश्न आतंकवादी हल्ल्यांचा. त्या आतंकवादी हल्ल्यांची हल्ला तो हल्लाच असतो, पण त्याची तीव्रता खूप कमी आहे आणि हे तुलना आपल्याला करावी लागेल. 14 ते 23 हा कालखंड जर का आपण घेत असू, हा 9 वर्षाचा, तर याच्या आदल्या 9 वर्षाचा कालखंडसुद्धा आपल्याला घ्यावा लागेल की ज्याच्यामध्ये 70 ते 75 हल्ले झालेले आहेत काँग्रेसच्या काळामध्ये, ज्यामध्ये 26/11 सारखा एक मेजर हल्लासुद्धा आहे.
ज्या पद्धतीने तुम्ही गुगलवर जर का लिस्ट काढली की भारतावर झालेल्या सगळ्या हल्ल्यांची जर का लिस्ट काढली तर काँग्रेसच्या काळामध्ये ज्या पद्धतीचे हल्ले झालेले आहेत आणि त्यामध्ये जितके अक्षरधाममध्ये 31 लोक मारले गेली होती, अक्षरधामवर जेव्हा हल्ला झाला होता, असे कित्येक हल्ले काँग्रेसच्या काळामध्ये झालेले आहेत. बिहारमध्ये झालेल्या हल्ल्यामध्ये 200 लोक मारले गेली होती ट्रेनवर झालेल्या हल्ल्यामध्ये, तो माओवाद्यांनी केलेला हल्ला होता. तुम्ही काढा ना लिस्ट, यादी काढा आणि त्या यादी तुम्ही बघा की तुलनात्मक दृष्ट्या विचार केला तर आज भाजपाने प्रचंड हल्ले कंट्रोल केलेले आहेत, प्रचंड. तुम्ही लोकांना मूर्ख समजता, तुम्हाला असं वाटतं लोकांना काय तर ते लोक शेंबडी आहेत, आपण असं 27 हल्ले झाले अरे बापरे, लोकांना कळणार नाही का? लोकांकडे गुगल नाही का? लोकांकडे सर्च इंजिन नाही आहेत का? लोक तुलना करू शकत नाहीत का? आणि वरून तुम्हाला आतंकवादी हल्ल्यांवर बोलण्याचा सुद्धा काय नैतिक अधिकार आहे? कारण की आज तुम्ही ज्या पक्षासोबत जाऊन बसलेले आहात, ज्यांना हिंदूंच्या संपत्तीचं रिडिस्ट्रीब्युशन करायचं आहे मुसलमानांमध्ये, ज्यांना म्हणायचं आहे की मुसलमानांना किंवा आतंकवादाला धर्म नसतो, हे जे लोक बेंबीच्या देठापासून सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा हिंदू आतंकवादी संकल्पना ज्या लोकांनी आणलेली आहे त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेल्या लोकांना आतंकवादावर बोलण्याचा नैतिक अधिकार आहे का? हे 27 हल्ल्यांना तर उलट भाजपाने प्रमोट करायला पाहिजे, भाजप समर्थकांनी प्रमोट करायला. बघा 27 हल्ले मोदींच्या काळात झाले, काँग्रेसचा काळ असता तर काय झालं असतं? तुलना करून बघा ना तुम्ही. अरे 92चे बॉम्बब्लास्ट सुद्धा तुमच्या काळात झालेले आहेत रे. जे मेजर बॉम्बब्लास्ट झाले, जे मेजर attack झालेले आहेत भारतावर, ज्यामध्ये हजारो लोक मारले गेलेली आहेत, जे माओवादी मेजर attack झाले आहेत, आज C60च्या कारवाईमध्ये 20हून अधिक 20-25 नक्षलवादी मारले गेलेत आणि त्यात मिलिंद तेलतुंबडेसारखा त्यांचा म्होरक्या मारला गेला आहे. हे मोदींच्या काळामध्ये झालं आहे. RR आबांबद्दल मला खूप आदर आहे, RR आबांनी खूप चांगलं काम केलं होतं नक्षलवादाच्या विरोधात, पण त्यांना ते काम करू दिलं का? हाही मोठा प्रश्न आहे. कारण की त्यांनी ज्या लोकांना पकडलं होतं त्याला शरद पवार साहेब त्यांच्या भाषणामध्ये त्याच लोकांना विचारवंत म्हणून संबोधतात. हा RR आबांचा अपमान नाही आहे का? हा RR पाटलांचा अपमान नाही आहे का? की RR पाटलांनी पकडलंय त्यांना, मग तो सुधीर ढवळे असो की तो स्टॅन स्वामी असो की जेही लोक, जे लोक रजिस्टर्ड अर्बन नक्सल आहेत त्या लोकांना शरद पवार साहेब म्हणतात की ही लोक विचारवंत आहेत. म्हणजे RR आबांनी काय तिथं काय करायला बसले होते तिथं ते त्यांच्या अख्ख्या मेहनतीवर तुम्ही पाणी फेरलंय. थोडासा खांद्याच्या वरती जो जो मुंडका आहे ना, त्याच्या वरती जे मेंदू आहे, जो जो बुद्धीचा भाग आहे, तो वापरायला शिकलं पाहिजे आपल्या लोकांनी. 31 जुलै 2023ला जयपूरला रेल्वे प्रोटेक्शन फोर्सच्या RPFच्या जवानाने त्याच्या सिनियरला आणि 3 जणांना गोळ्या घातल्या. त्या गोळ्या घालत असताना तो जय माता दी बोलला. अल जजीरा या न्यूज चॅनल दाखवलं की तो मोदीजी की जय बोललाय आणि योगीजी की जय बोललाय, आणि एवढ्या कारणावरून त्याला हिंदू टेररिस्ट attack किंवा हिंदू आयडिओलॉजीच्या व्यक्तीने केलेला टेररिस्ट attack असं सांगितण्यात आलं. मुळात एक फ्रस्ट्रेटेड RPF जवान, त्याच्या सिनियरसोबत वाद झाला, ज्याच्यावर रेल्वे पोलीसचं क्लॅरिफिकेशन आलं आहे. तो एक हॉट टेम्पर्ड होता, तो तापलेल्या डोक्याचा असायचा नेहमी, आणि त्याने समोर येणाऱ्या 4 लोकांना गोळ्या घातल्या, ज्यामध्ये त्याचा सिनियर होता जो की हिंदू होता. मेलेल्यापैकी 2 हिंदू होते आणि 2 मुसलमान होते, आणि फक्त 2 मुसलमान आहेत त्याने मारलेल्या लोकांपैकी, आणि त्या सिनियरसोबत त्याचा झालेला वाद आहे. त्या वादाची कारणं आपल्याला माहीत नाहीत, पॉलिटिकल रिझन असू शकतात, पण त्याला हिंदू आयडिओलॉजीचा व्यक्ती म्हणून त्याला हिंदू attack सांगण्याचा प्रयत्न ओवेसीपासून ते अल जजीराच्या लोकांनी किंवा आपल्या प्रसारमाध्यमांनी सुद्धा करण्याचा प्रयत्न तेव्हा त्या काळात केला. बऱ्याच लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचली नाही, कारण की लोकांनी त्या गोष्टीला सिरियसली घेतलं नाही, की लोकांना माहिती आहे असं काही नाही आहे. टेररिस्ट attack कशाला म्हणतात, टेररिस्ट कशाला म्हणतात, ही संकल्पना नेमकी काय आहे, टेररिस्ट आयडिओलॉजी काय आहे? ती आयडिओलॉजी एक ऑर्गनाइज्ड असते. असं कोणतरी उठून जायचं, तो म्हणान की मी मोदी समर्थक आहे आणि कोणाला गोळ्या घालणार, तुम्ही त्याला टेररिझम नाही म्हणू शकत. व्यक्तिगतरित्या त्याने तो पर्सनल केलेला attack आहे, त्याला तुम्ही आतंकवादाशी नाही जोडू शकत. आतंकवाद हा ऑर्गनाइज्ड असतो, तो ठरवून केलेला असतो, नाही तर मग अशा प्रत्येक हल्ल्याला तुम्ही आतंकवादी हल्ला म्हणाल. असे पर्सनल attack जेही झालेले आहेत आजपर्यंत, असे जितकेही खून झाले, जितके मर्डर झाले, ते सगळ्यांना तुम्ही आतंकवाद या सदराखाली नाही आणू शकत. आतंकवादाला एक आयडिओलॉजी असते, आतंकवादाला एक कुठलं तरी आसमानी किताब असते, त्याच्यातल्या काहीतरी आयती असतात, त्याचा आधार त्याला दिलेला असतो. आज कित्येक मौलवी छाती ठोकपणे सांगतात, एका मौलवीचं मी काही दिवसांपूर्वी भाषण ऐकलं, तो म्हणते की हमारा कुरान ही कहता है की आतंकवादी बनो, जिहाद करो, तेवढं ठासून सांगतायत. पण तरीसुद्धा आमचे लोक डोळे झाक करून म्हणतात की नाही नाही भैया, आतंकवाद का कोई मजहब नाही होता. नसू देत ना, हरकत नाही, मजहब नाही आहे काही हरकत नाही, पण निदान ह्या लोकांनी पुढे येऊन आतंकवाद का मजहब नहीं होता ही माळ जपल्यापेक्षा हम आतंकवाद का विरोध करते हैं, कडी निंदा करते हैं, त्या अल कायदाच्या विरोधामध्ये, त्या अल जजीराच्या त्या न्यूज चॅनलच्या त्या विरोधामध्ये, किंवा आपल्या लष्कर तैयबाच्या विरोधामध्ये, किंवा जेही इसिसच्या विरोधामध्ये, या लोकांच्या विरोधामध्ये ह्या मौलवींना, ह्या Muslim स्कॉलर्सना तुम्ही बोलताना कधी बघितलंय का? का तुम्ही त्यांना त्यांच्या विरोधात, जमात इस्लामीचे लोक त्याच्या विरोधात का बोलत नाहीत? हा मोठा प्रश्न आहे की बोरिवली, पडघा बोरिवली नावाच्या गावाला इसिस कंट्रोल करत होतो. इथे एक आतंकवादी सेंटर अख्खं गावच त्यांनी बनवलं होतं. एवढी मोठी न्यूज होती, एवढी मोठी बातमी होती, ती कव्हर केली नाही आपल्या न्यूज चॅनल्सनी, त्याच्यावर डिबेट झाल्या नाहीत. हे किती भयंकर गोष्ट आहे, किती गंभीर गोष्ट आहे की भारतामध्ये मुंबईसारख्या ठिकाणी एक अख्खं गाव इसिस कंट्रोल करते, इसिस ते गाव चालवतंय. आणि तो कोण होता? तर तो एक जमानतवर सुटलेला आतंकवादी, त्यांनी ते सगळं ऑर्गनाईज केलं होतं. या विषयावर बोलणं खूप गरजेचं आहे की जेव्हा तुम्ही हिंदू आतंकवाद हा शब्द वापरता तेव्हा निर्दोष सुटलेले राकेश धावडे, ज्यांच्यासोबत मी पत्रकार परिषद घेतली होती मालेगाव बॉम्बब्लास्टमध्ये, ज्यांना गुंतवण्यात आलं होतं, या विषयावर बोलणं गरजेचं आहे. तेव्हा कशा पद्धतीने हिंदू आतंकवादी संकल्पना पेरण्याचा प्रयत्न काँग्रेसने डेलिबरेटली केला होता. त्या राकेश धावडेंच्या पूर्ण जीवनाला बर्बाद केलं. 10 वर्ष त्या माणसाला तुम्ही आतमध्ये ठेवलं, बाहेर निघाल्यानंतर सुद्धा ते व्यक्ती इतकी चांगली काम करत होता, इतकं चांगलं, कुठल्या आधारावर, कुठल्या बेसिस बाहेर निघाल्यावर ती व्यक्ती काय करते, ती आज प्रामाणिकपणे काम करते, त्यांचं पोट भरण्याचं, त्यांचं उदरनिर्वाहाचं काम ते प्रामाणिकपणे काम करत आहेत, ते राष्ट्रनिष्ठ आहेत. आणि तुमचे जमानतवर सुटून आलेले आतंकवादी काय करतायत, ते अख्खं गाव निर्माण करतायत, ज्याचे कॉन्टॅक्ट डिरेक्टली कशासोबत आहेत, इसिससोबत आहे. ही तुलना आपल्या बुद्धीला नारू झाला आहे, आपल्या लोकांच्या बुद्धीला नारू झाला आहे. एका संभाजी ब्रिगेडच्या भाषणामध्ये मी पाहिलं होतं की तो प्रदीप साळुंके नावाचा तो हरामखोर म्हणतोय की ज्यांनी मालेगाव बॉम्ब ब्लास्ट केले ते हरामखोर काय मुसलमान होते का? अरे हरामखोरा, अरे नालायका, एकच उदाहरण तू किती घासून घासून सांगणार आहेस, ज्याची सत्यता पडताळून पाहण्याची गरज आहे.
दाभोळकराचे मारेकरी टू व्हीलरवर का 22 लोक बसून आले होते का? दरवर्षी तुम्ही नवीन कोणीतरी पकडताय. हा हिंदू आतंकवाद जो डेलिबरेटली लादला जातो लोकांवर, या विषयावर सुद्धा बोललं गेलं पाहिजे. आणि हे जे हजारो घटना तुमच्या आजूबाजूला घडतायत तिकडे डोळे झाक करायची. आणि last but not least, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा उबाठा मानसिकता का नको, याचं एक सगळ्यात मोठं उदाहरण तुम्हाला देतो. एक साधी पोस्ट एका खऱ्याखुऱ्या अकाउंटवरून एका खऱ्याखुऱ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याने केलेली, ज्याच्यावर यापूर्वी सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये एका महिलेने गुन्हा दाखल केला होता. महिलांबद्दल अत्यंत असभ्य अश्लील भाषेत बोलणारा हा व्यक्ती, एका महिलेने ज्याने त्याला काही दुखावलं नाही, तिने स्वतंत्र तिची पोस्ट केलेली आहे भाजपाच्या समर्थनात, तिचा स्क्रीनशॉट काढून तो त्याच्यावर पोस्ट करतो आणि त्या महिलेबद्दल डबल मिनिंग शब्दांमध्ये अत्यंत गलिच्छ भाषेमध्ये तिथं मुसलमान येऊन त्या पोस्टमध्ये येऊन तिच्याबद्दल अत्यंत घाण बोलतायत. ते मी बघितलं, त्याचे सगळे स्क्रीनशॉट मी काढून ठेवले. आणि मी महिला वगैरे काही मानत नाही आणि आम्ही कोणाला जुमानत नाही वगैरे, ही त्याची आयडिओलॉजी, ते आम्हाला माहिती आहे रे. पण तुम्ही मुसलमानांसोबत त्या महिलेला शेअर करायची गोष्ट करताय, लक्षात घ्या. तुम्ही भडवे, तुम्ही नालायक साल्यांनो, तुम्ही तुमच्या घरच्या बायकासुद्धा तिथे घालायला तुम्ही मागे पुढे धजावणार नाही, इतकं तुमचं प्रेम आहे स्वतःच्या त्या थर्ड क्लास आयडिओलॉजीवर. इकडे दररोज आपली पोरगी कुठली तरी सुटकेसमध्ये सापडतीये, पण तरीसुद्धा असं काही नसतं. आणि स्वतःच्याच महिलांबद्दल इतकी घाण गलिच्छ टिप्पणी मुसलमानांसोबत तुम्हाला करताना लाजा वाटत नाहीत? हे भडवे, हे हरामखोर, हे आमचा देश चालवणार आहेत का? एका ठिकाणी मी बसलेलो होतो, एक म्हातारा आलं आणि तो सांगतो की बाबा शेतकरी, शेतकऱ्यांचा नेता शरद पवार असं असं तसं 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 वगैरे वगैरे तो खूप बोलत होता. आणि तेव्हा त्याला जेव्हा विचारलं की बाबा तुम्ही माळकरी आहात, तुम्हाला काय वाटतंय देशाला महाभारत रामायणाची गरज आहे का? तो 100% आहे. म्हटलं मग तुमचे पवार साहेब तर नाही बोलतात ना? नाही आहे, नाही तो भाग वेगळा आहे. अरे हरामखोरांनो, धर्माचा विषय, धर्म तुम्हाला खायला देत नाही, आता काढून फेकणं ती माळ घरातून, धर्म खायला देत नाही तर. अरे धर्म आहे म्हणून तुझं अस्तित्व आहे आणि म्हणून तू आहेस. धर्मावर टीका टिप्पण्या करून राजकारण चालवणाऱ्यांच्या पाठीशी उभे राहिलेले हे जे म्हाताऱ्या कुताऱ्यांपासून हे तरुणांपर्यंत, हे झाली ही हरामखोर पैदाइश आहे आपल्या देशाची. तुम्हाला विकासाचं राजकारण करायचं आहे ना, तुम्ही विकासावर बोलता ना, मग तुमच्या नेत्यांनी फक्त विकासावर भाष्य करावं ही आमची अपेक्षा आहे ना. त्यांनी आमच्या धर्मावर का भाष्य करावं आणि त्यांनी भाष्य केल्यानंतर आम्ही गप्प का राहावं? ह्या तुमच्या कुठल्या अपेक्षा आहेत? आपल्या महिलांबद्दल मुसलमानांसोबत परधर्मियांसोबत बोलताना आपल्याला लाजा वाटत नाहीत? त्यांच्याबद्दल टीका टिप्पण्या, गलिच्छ टीका टिप्पण्या करताना आम्हाला लाजा वाटत नाहीत? अशा लोकांना भर चौकात बाहेर काढून नागडं किंवा मारून टाकायला पाहिजे, मी या मताचा आहे. तुमच्या आया बहिणींबद्दल परधर्मियांसोबत इतक्या अश्लील भाषेमध्ये भाष्य करणाऱ्यांना का मारून टाकू नये? तुका म्हणे ऐसा नरा मोजूनी मारावे पैजारा, आणि एवढ्या पैजारा मारावे की त्याचा जीव गेला पाहिजे. अशा हरामखोरांच्या हातात सत्ता जाता का? तर 27 बॉम्ब ब्लास्ट करणारी जी मानसिकता आहे ती अजूनही जिवंत आहे. मोदींच्या काळात सुद्धा ते होत आहेत. म्हणजे किती गरज आहे, किती आवश्यकता आहे की इथे हिंदुत्ववादी विचारसरणीच्या लोकांची, नाही तर 27चे 270 झाले असते. कारण की तुमच्या बायका शेअर करायच्या गप्पा करणाऱ्या हरामखोरांच्या हातात जर का सत्ता दिली तर ते काय करतील या देशाचं, याचा विचार आपण करणं गरजेचं आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.